नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण विदाऊट स्टफिंग आलू पराठ्याची रेसिपी म्हणजेच बटाट्याचे पराठे बनवणार आहोत. जेव्हाही आपण बटाट्याचे स्टफ केलेले पराठे करायला घेतो तेव्हा आतलं सारण बाहेर येतं, पराठे फाटतात, ते व्यवस्थित लाटता येत नाही, असे अनेक प्रॉब्लेम येत असतात. त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये कुठलंही स्टफिंग न भरता हे पराठे अतिशय मऊसूत तयार होतात. तुम्ही हे मुलांच्या डब्यासाठी तयार करून देऊ शकतात किंवा प्रवासामध्ये सुद्धा क-, घेऊन जाऊ शकतात. चला तर मग झटपट याची रेसिपी बघूयात. तर त्यासाठी आपण इथे एक बाउल घेतला आहे. तर दोन मीडियम आकाराचे बटाटे मी उकडवून घेतले. त्याची साल काढून किसणीवर आपल्याला हे बटाटे किसून घ्यायचे आहे. तर शक्यतो किसणीने किसून घ्यायचे म्हणजे जेव्हा आपण यामध्ये पीठ मिक्स करतो तेव्हा ते एकसारखं मिळून येतं. तोपर्यंत तुम्हाला निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे पिठाचं प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तर मी या ठिकाणी एक कप सुरुवातीला गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून आपल्याला चणा डाळीचं पीठ म्हणजेच बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे हे पराठे नरम पण होतात आणि यांना चव पण छान लागते. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता आपण यासाठी एक ठेचा बनवणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं आणि चार लसणीच्या पाकळ्या टाकून याचा बारीक आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. अशा प्रकारचा ठेचा टाकून एकदा तुम्ही हे पराठे करून बघा, अप्रतिम लागतात, खूप छान चव येते या ठेच्यामुळे. आता आपण बारीक करून घेतलेला ठेचा पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एक चमचा तीळ टाकायचा आहे, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायचा म्हणजे यांची चव अजूनच वाढते. एक चमचा आपल्याला रेड चिली फ्लेक्स टाकून घ्यायचे आहे, एक चमचा आमचूर पावडर टाकायची आहे आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. यामध्ये आमचूर पावडर अवश्य टाका, त्यामुळे या पराठ्यांना चव खूप छान येते. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे पराठे मळून घ्यायचे आहे. तर इथे अगदी दोनच पोह्यांचे चमचे इतकं मी पाणी टाकलेलं आहे. पाणी लागलं तरच यामध्ये ॲड करायचं हे लक्षात असू द्या. आपल्याला बटाट्याच्या मिश्रणामध्येच हे पीठ मळून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा पाण्याचा वापर जास्त करायचा नाही आहे. यामध्ये एक चमचा तेल टाकून पुन्हा आपल्याला याला छान मऊसूत होईपर्यंत मळून घ्यायचं आहे. तर इथे आपलं हे मिश्रण मळलं गेलेलं आहे. यावर आता आपण झाकण ठेवूयात, दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूयात. दहा मिनिट झालेले आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये ॲड केलेली आहे, ज्याचा व्हिडिओ स्किप झाला आहे तर तुम्हीसुद्धा कोथिंबीर अवश्य टाका, त्यामुळे पराठे दिसायलाही छान दिसतात आणि याची चवसुद्धा खूप छान लागते. आता यातून छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्हाला कितपत छोटे मोठे पराठे करायचे त्यानुसार पीठ लावून आपल्याला हे पराठे लाटून घ्यायचे आहे. हे पराठे तुम्ही मुलांच्या डब्याला देऊ शकतात किंवा सकाळची घाई गडबड असेल तर रात्रीच तुम्ही अशा प्रकारचं पीठ फ्रीजमध्ये मळून ठेवू शकतात आणि सकाळच्या घाई गडबडीमध्ये हे पराठे तुम्ही तयार करू शकतात. हे बघा, यांना एकसारखा आकार येण्यासाठी मी एका मोठ्या ताटलीने याला आकार देऊन देणार आहे. असा ताटलीने आकार देणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही डायरेक्ट लाटून पराठे शेकायला घेतले तरीही चालेल, पण एकसारखे दिसतात त्यामुळे मी याला छान आकार देऊन घेतला आहे. आता इथे एक लोखंडाचा तवा घ्यायचा आहे. तो मीडियम फ्लेमवर गरम झाला की अर्धा चमचा तेल लावून दोघं साईडने शेकून घ्यायचा आहे. तर शेकत असताना तुम्ही इथे बटर, लोणी किंवा तेलाचा, तुपाचा जे तुम्हाला आवडेल त्याचा वापर करू शकतात. मी इथे घरचं लोण्याचा वापर केला आहे, यामुळे हे पराठे खूप छान चविष्ट लागतात. सर्वीकडे हे लोणी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने आणि दोघं साईडने पराठे व्यवस्थित शेकून घ्यायचे आहे. तर इथे मस्त आपला हा पहिला paratha शेकला गेला आहे. लोणी लावल्यामुळे या पराठे छान नरम तयार होतात. लहान मुलांना तर हे पराठे खूप आवडतात. अगदी बिगनर जरी असतील त्यांनी अशा प्रकारचे पराठे बनवले तर घरातील मंडळी त्यांचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे सर्व पराठे मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. या पराठ्यांसोबत मी दही, लोणचं आणि घरी तयार बनवलेली टोमॅटोची चटणी सर्व केली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यासोबत चटणी, दही काहीही खाऊ शकतात. करून बघा, तुम्हाला ही रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा.